हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण गणित या विषयामधील वर्तुळाचा परिघ आणि क्षेत्रफळ याची सूत्र अभ्यासली आहेत. आता या सूत्रावर आधारित असे आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. पहा प्रश्न लिहून घ्या सर्वांनी. एका वर्तुळाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ किती? पहा गणित, वर्तुळाचा व्यास चौदा सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ किती? आता आपण सूत्र वापरणार. परिघ बरोबर, परिघाचं सूत्र काय आहे? वर्तुळाचा परिघ बरोबर वर्तुळाचा परिघ बरोबर काय सूत्र आहे परिघाचं? परिघ बरोबर पाय डी. पाय डी या सूत्रानुसार आपण हे सोडवणार. ओके, पाय डी, पायची किंमत बावीस अंश छेद सात, डायमीटर आपल्याला चौदा दिलेला आहे, सात एके सात, सात दुने चौदा, उत्तर येणार बावीस दुने चव्वेचाळीस. परिमाण आहे सेंटीमीटर, परिघ आहे त्यामुळे तो चौरसामध्ये मोजला जात नाही, चव्वेचाळीस सेंटीमीटर. आता एवढं सोपं आहे तरी आपण वेगळी पद्धत जी आपण तुम्हाला शिकवली आहे की आपण वर्तुळ दिसलं की लक्षात लिहायचं काय आपल्याला, सात त्रिज्या चौदा व्यास चव्वेचाळीस परिघ एकशे चोपन्न, पूर्ण वर्तुळाचे क्षेत्रफळ आणि अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ छत्तीस, एवढं लक्षात ठेवायचं.
आता याच्यामध्येच हे सर्व गणितच लपलेले आहे. सात सेंटीमीटर त्रिज्या असेल, चौदा सेंटीमीटर व्यास आहे, म्हणजे सात सेंटीमीटर त्रिज्या असेल तर व्यास चौदा येणार आहे आणि परीघ चव्वेचाळीस येणार आहे. झालं उत्तर. म्हणजे हे सर्व करावं लागणार नाही, फक्त पाठ काय करायचे, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, सात सेंटीमीटर त्रिज्या, चौदा सेंटीमीटर व्यास, चव्वेचाळीस सेंटीमीटर परीघ, एकशे चोपन्न चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ आणि अर्धा वर्तुळाची परिमिती छत्तीस. अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ म्हणलं की याला भागिले दोन केलं की उत्तर येणार आहे सत्याहत्तर. पण अर्धवर्तुळाचं पाठ करायची गरज नाही, पूर्ण वर्तुळाचं असेल तर आपल्याला अर्ध्या वर्तुळाचं पाठ करत बसायची गरज आहे का? गरज आहे, तेवढंच पाठांतर करायचं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न दुसरा लिहून घ्या. एका वर्तुळाचा परीघ एकशे दहा सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती? एका वर्तुळाचा परीघ एकशे दहा सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचा व्यास किती? आता इथं परीघ दिलेला आहे, व्यास काढायचा आहे. आपण काय करणार, पुन्हा सूत्र वापरणार. काय वापरणार? परीघ बरोबर, परिघाचं काय सूत्र आहे, पाय डी. ओके, पायची किंमत बावीस अंश छेद सात, डी काढायचा आहे आणि परीघ दिलेला आहे एकशे दहा. डी काढायचा मोकळा करा, एकशे दहाला डीला सात गु भागिले, इकडे पाठवले गुणिले सात होतील, बावीस गुणिले तिकडे पाठवले भागिले होतील. मग डीची किंमत बावीस एके बावीस, बावीस पंचे दहा अगोदरशे, साता पाचा पस्तीस, पस्तीस सेंटीमीटर हा व्यास परिघावरून आपण काढलेला व्यास आहे. या ठिकाणी मी काय तुम्हाला सांगितलं पाठ करायला, सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न छत्तीस. चला सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. आता आपल्याला इथे काय दिलाय, परीघ दिलेला आहे एकशे दहा. परीघ कुठे आहे, इथे त्रिज्या आहे, व्यास आहे, हा परीघ. चला चव्वेचाळीसची किती पट झाली हो एकशे दहा, चव्वेचाळीसची किती पट झाली, चव्वेचाळीसची दुप्पट अठ्ठ्याऐंशी, चव्वेचाळीसचे निम्मे बावीस म्हणजे अडीच पट, दोन पॉईंट पाच पट म्हणजे अडीच पट एकशे दहा होतात. मग याची अडीच पट झाली. आपल्याला काय काढायचं आहे, व्यास काढायचा आहे. मग व्यासाची पण अडीच पट करा, चौदाची अडीच पट, चौदा दुने अठ्ठावीस आणि चौदाच्या निम्मे सात, अठ्ठावीस आणि सात पस्तीस. झालं गणित.
गरज आहे का हे सगळं करत बसायची? नाही. मग एवढ्या पाठ काय पाहिजे? सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस, बस. मग याला राईम द्या ना तुम्ही, जरा ताल द्या, मग लगेच पाठ होत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा. एका वर्तुळाची त्रिज्या एकवीस सेंटीमीटर आहे तर त्याचा परिघ किती? त्रिज्या दिलेली आहे एकवीस सेंटीमीटर आणि आपल्याला विचारलेला आहे परिघ. मग परिघाचं सूत्र वापरणार. आता इथं परिघ बरोबर पाय डी वापरलं तर पुन्हा त्रिज्या काढावी लागेल. काय हरकत नाही, तुम्ही वापराल ते. हम्म परिघ दिलेला आहे, काढायचा आहे आपल्याला. पायची किंमत बावीस अंश छेद सात, डायमीटर त्रिज्या एकवीस आहे म्हणल्यानंतर डायमीटर किती होणार आहे? बेचाळीस. सात एके सात, सात सकून बेचाळीस, बावीस सक एकशे बत्तीस सेंटीमीटर. एखादा विद्यार्थी म्हणला सर परिघाच्या ऐवजी आमच्याकडे आहे ना परिघाचं सूत्र, कोणतं आहे? टू पाय आर. त्याने वापरलं सूत्र परिघ बरोबर टू पाय आर, दोन गुणिले बावीस अंश छेद सात गुणिले रेडियस किती दिलेली आहे? एकवीस. सात एके सात, सात त्रिक एकवीस, बावीस त्रिक सहासष्ट, सहासष्ट दोन्ही एकशे बत्तीस. ओके. आणि हेच जर आपलं पाठ असेल तर तुम्ही काय म्हणाल? बोला, म्हणायचं लगेच सात चौदा चव्वे, हां बोला, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. पाठ करून ठेवायचं. मी तर काय दिली त्रिज्या सात, ही तर त्रिज्या असते, मग सातची एकवीस दिली म्हणजे किती पट झाली? तिप्पट झाली. मग आपल्याला काय विचारलं आहे? परिघ. मग परिघाची पण तिप्पट, चव्वेचाळीसची तिप्पट, तीन पट करायची आपल्याला, तीन पट. मग चार त्रिक तीन चौक बाराशे दोन चल एक, तीन चौक बारा आणि एक तेरा. झालं गणित. सूत्र लिहायचं नाही, काही लिहायचं नाही. मी हे सरावानी आपल्याला परफेक्ट जमतं आणि आलेलं आणलं पाहिजे आपल्याला. चला पुढील प्रश्न. एका वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती? पुन्हा आपण तो वापरणार परिघ बरोबर, म्हणजे तुम्हाला जे आवडेल ते, हां, पण आपल्याला जे पाहिजे ते मी तिसऱ्या पद्धतीत सांगतो. परिघ बरोबर पाय डी, परिघ दिलेला एकशे शहात्तर, पायची किंमत बावीस अंश छेद सात गुणिले डी, सात भागिले तिकडे आले गुणिले होतील एकशे शहात्तर गुणिले सात भागिले बावीस, बावीस एके बावीस, बावीस अठ्ठ शहात्तर असे आठी साती छप्पन्न हा डायमीटर आला. आपल्याला रेडियस काढायचे छप्पन्न भागिले दोन अठ्ठावीस सेंटीमीटर रेडियस आली त्रिज्या. याऐवजी तुम्ही पाय डीचं ऐवजी टू पाय आर वापरलं, परीघ बरोबर टू पाय आर, किंमत भरली दोन गुणिले बावीस अंश छेद सात गुणिले इथे परीघ दिलेला आहे त्यांनी एकशे शहात्तर गुणिले रेडियस, रेडियसला मोकळं करा एकशे शहात्तर हे भागिले सात आहे तिकडे आले गुणिले सात होतील, इकडे दोन आणि बावीस गुणिले आहेत ते इकडे भागिले होतील, म्हणजे उत्तर येणार आहे परिघात रेडियसचं. बावीस एके बावीस, बावीस आठ शहात्तर, बे एक बे बे चोक आठ, सात चोक अठ्ठावीस सेंटीमीटर हा आपला रेडियस येणार आहे, त्रिज्या येणार आहे. मी तर तुम्हाला काय सांगितलं होतं पाठ करायला, सात चौदा चव्वेचाळ, सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. हां चला काय दिलेलं आहे आपल्याला, त्रिज्या काढायची. परीघ दिला एकशे शहात्तर, परीघ कुठला असतो, त्रिज्या व्यास परीघ एकशे शहात्तर. किती पट आहे हो, चव्वेचाळीसची चौपट, इथे चार पट झाली तर त्रिज्या आपल्याला काढायची, त्रिज्येची चौपट, सात चौक अठ्ठावीस झालं गणित. आलं का लक्षात? म्हणजे किती गती पाहिजे आपल्याला, प्रश्न दिसल्याबरोबर उत्तर लगेच तयार, नुसतं एवढंच इम्प्लिमेंटेशन करायचं, एवढंच मांडायचं, पट बघायचे, लिहून टाकायचं उत्तर. चला पुढील प्रश्नाकडे वळूया विद्यार्थी मित्रांनो. पुढील प्रश्न पहा, एका बैलगाडीच्या चाकाचा व्यास एक दशांश चिन्ह चार मीटर आहे, तर दोन पॉईंट दोन किलोमीटर अंतरात त्या चाकाचे किती फेरे होतील? प्रश्न व्यवस्थित लिहून घ्यायचा. आता दोन पॉईंट दोन किलोमीटर अंतरात त्या चाकाचे किती फेरे होतील म्हणजे काय होतं पहा, हे चाक आहे, हे बैलगाडीचं चाक आहे. जेव्हा ते चाक एक फेरी मारेल तेव्हा त्याचा परीघ जेवढा आहे तेवढं अंतर ते जाईल. जे एका फेरीमध्ये त्या चाकाच्या परिघा एवढं अंतर जातं, म्हणजे इथं काय काढावं लागेल, परीघ काढावा लागेल. मग परीघ बरोबर इथं व्यास दिलेला आहे म्हणजे पाय डी सूत्र वापरा. पाय डी बावीस अंश छेद सात गुणिले डी किती दिलं आहे? एक पॉईंट चार. दशांश चिन्ह नाही म्हणून ढकला एक दशांश चिन्ह पुढे, खाली छेद दहा येईल. सात एके सात, सात दुने चौदा, बावीस दुने चव्वेचाळीस अंश छेद दहा, म्हणजेच किती उत्तर येणार आहे? चार पॉईंट चार मीटर. चार पॉईंट चार मीटर येणार आहे. जे एका फेरीमध्ये चाक चार पॉईंट चार मीटर जाणार आहे. मग आपल्याला हे चाक दोन पॉईंट दोन किलोमीटर जाते. आता फेरीमध्ये एक मी चार पॉईंट चार मीटर आहे, दोन्ही परिमाणं सारखी आहेत का? नाही. म्हणजे किलोमीटरचे आपल्याला काय करावं लागतील? मीटर, किंवा या मीटरचे किलोमीटर. सोपं काय, किलोमीटरचे मीटर करायचे, मग त्याची गरज का मीटर. आता मिली सेंटी डेसी गरज नाही, डेका हेक्टो किलो. पूर्ण किती आहे? दोन, दोन पॉईंट दोन किलोमीटर. मग त्याचे मीटर करायचे, मीटरपर्यंत शून्य द्या, दशांश चिन्ह काढून इथे द्या. काय येईल उत्तर? बावीसशे मीटर. मग बावीसशे मीटरमध्ये किती फेऱ्या होतील? मग बावीसशे मीटरमधल्या फेऱ्या काढायच्यात आपल्याला. मग बावीसशे मीटरमधल्या एका फेरीमध्ये चार पॉईंट चार मीटर, बावीसशे मीटर जाण्यासाठी किती फेऱ्या माराव्या लागतील? म्हणजे बावीसशे भागिले चार पॉईंट चार. आता हे जर केलं नसतं तर तुम्हाला हे पण सांगतो, अरे दशांश चिन्ह काढून टाका, एक घर पुढे घेतलं, वरती एक शून्य द्यावं लागेल, म्हणजे काय होईल? बावीस हजार भागिले चव्वेचाळ, चव्वेचाळचा पाढा आला पाहिजे. चव्वेचाळ एके चव्वेचाळ, चव्वेचाळ पंचे दोनशे वीस, वरची दोन शून्यशी दोन शून्य, म्हणजे किती फेऱ्या होतील? पाचशे फेऱ्या होतील. पटपट पटपट लिहून घ्यायचे. हं? आता जर एखाद्या विद्यार्थ्यांनी हेच जर ठेवलं असतं चव्वेचाळ अंश छेद दहा, तर त्याने काय केलं असतं? त्याने काय केलं असतं पहा, त्याने याच्यामध्ये मांडणी करताना लिहिलं असतं त्याने बावीसशे भागिले चव्वेचाळ छेद दहा, त्रिज्या आहे ना चव्वेचाळ छेद दहा. ओके, जे या ठिकाणी आपण ते समजून घ्यायचं हो, कसं करायचं ते करायचं आहे आपल्याला. भागिले म्हणजे उलटून गुणिले होतील, म्हणजे काय होणार आहे? बावीसशे गुणिले दहा छेद चव्वेचाळ, चव्वेचाळ एके चव्वेचाळ, चव्वेचाळ पंचे दोनशे वीस, वरचा शून्य शून्य, पाचशे गुणिले दहा, उत्तर काय येणार आहे? पन्नास गुणिले दहा पाचशे फेऱ्या.
याच्यापेक्षा पुढला आपण काय म्हणतो, काय पाठ करतो? सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. आता इथं पाय दिलेला आहे, व्यास दिलेला आहे. किती दिलेला आहे? एक पॉईंट चार. आता इथे एक पॉईंट चार म्हणजे काय झालं याची? एक पॉईंट चार म्हणजे एक अंशाचे दहा पट झाली, म्हणजे इथं एक अंशाचे दहा परिघाची म्हणजे किती येणार आहे? चार पॉईंट चार. आला परिघ. म्हणजे निम्म आपलं काम वाचलं. आता फेऱ्यामध्ये हे मीटरमध्ये आहे, हे मीटरमध्ये आहे, बरोबर ना? एका फेरीमध्ये चार पॉईंट चार मीटर जाते. मग आपल्याला किलोमीटरमध्ये दिल्यानंतर दोन पॉईंट दोन किलोमीटर, त्याच्या लगेच आपण किलोमीटरचे मीटर करायचे, मांडायचं मीटर डेका हेक्टो किलो. पूर्ण किती किलो आहे? दोन. दोन पॉईंट दोन मांडून टाका. त्याचे मीटर करायचे, मीटरपर्यंत शून्य द्या, दशांश चिन्ह काढून टाका, पुढे द्या. किती झालं? दोन हजार दोनशे. मग दोन हजार दोनशे भागिले चार पॉईंट चार. म्हणजे आपलं जर कच्चं काम तुम्ही हे जर या गतीनं केलं तर सर्व प्रश्न आपले शंभर टक्के उरकतात. मी शंभर टक्के तुम्हाला जर प्रश्न उरकायचे असतील तर आपल्याला काय करायचं आहे? तर आपल्याला या क्लुप्त्या लक्षात ठेवायच्या. काय ठेवायचे? सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. संपलं. सात काय आहे, चौदा काय आहे, एकशे चव्वेचाळ काय आहे, एकशे चोपन्न काय आहे, छत्तीस काय आहे, एकदा माहीत असलं की संपला प्रश्न. लक्षात काय ठेवायचे? सात चौदा चव्वेचाळ एकशे चोपन्न छत्तीस. चला ओके, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा नवीन घटक घेऊन, नवीन विषय घेऊन.